नमस्कार, मी Anuradha, Anuradha's kitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. उपवासाचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळला असाल तर आज मी तुमच्यासाठी एक वेगळी डिश घेऊन आली आहे. आज आपण उपवासाची इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. इन्स्टंट अशी इडली आहे, अर्ध्या तासात बनवून तयार होते. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. मी या ठिकाणी वरईचे तांदूळ घेतले आहेत, यालाच भगर देखील म्हणतात. हे निवडून घेतले आहेत, स्वच्छ धुवून सुकून घेतले आहेत. मी सेम वाटीने इथे इडलीसाठी मेजरमेंट म्हणजेच माप घेतला आहे. वरईचे तांदूळ 1.5 वाटी, पाव वाटी साबुदाणा, 1 वाटी दही, साखर, मीठ आणि सोडा. तुम्ही मेजरमेंटसाठी कुठल्याही कपाचा, वाटीचा वापर करू शकता. फक्त सेम भांड्याने आपल्याला इथे मेजरमेंट घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात 1.5 कप वरईचे तांदूळ आणि साबुदाणा टाकून हे मिक्सरला छान रवाळ असं वाटून घेतलं. आपण हे मिक्सरला फिरवताना एक लक्ष द्यायचं आहे की आपल्याला हे एकदम बारीक करायचं नाही, थोडंसं जाडसर रवाळ ठेवायचं आहे. आता एका भांड्यामध्ये हे बारीक केलेलं पीठ काढून घेऊ. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा साखर टाकून घेऊ. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाका, नाही टाकली तरी चालेल. आता 1 वाटी दही टाकून घेऊ. मी या ठिकाणी थोडंसं आंबटसर दह्याचा वापर केला आहे आणि दही हे रूम टेम्परेचरचं आहे, गार नाही आहे. आता हे छान मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून याचं थिक असं बॅटर तयार करून घेऊ. इडलीसाठी लागणारं प्रमाण 1.5 वाटी वरईचे तांदूळ, पाव वाटी साबुदाणा, 1 वाटी दही, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा खायचा सोडा आणि 1 वाटी पाणी. अशा पद्धतीने आपल्याला थिक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून हे 20 मिनिटं साईडला ठेवून घेऊ. तोपर्यंत आपण chutney तयार करून घेऊ. उपवासाची chutney बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये पाव वाटी शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या, 2 आल्याचे तुकडे, अर्धा चमचा जिरं, 1 मुठ्ठी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर, 2 चमचे दही टाकून हे मिक्सरला थोडंसं फिरून घेऊ, जेणेकरून आपले शेंगदाणे छान बारीक होतील. थोडं फिरून झाल्यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकून पुन्हा एकदा ही फाईन पेस्ट तयार करून घेऊ.
या ठिकाणी आपली छान क्रीमी अशी chutney तयार आहे. तुम्हाला हवा असेल तर याला एक तडका द्या, नाही तर असंही खाल्ली तरी छान लागते. मी या ठिकाणी थोडंसं तेल, त्यामध्ये पाव चमचा जिरं, 2 ते 3 कढीपत्त्याची पानं टाकून छान तडका दिला आहे. या ठिकाणी आपली उपवासाची chutney तयार आहे. तुम्ही उपवासाला कोथिंबीर आणि कढीपत्ता खात असाल तरच तुम्ही टाका, नाही टाकला तरी चव अजिबात बदलत नाही. 15 ते 20 मिनटं झालेत. आपण आपलं इडलीचं बॅटर चेक करून घेऊ. बॅटर थिक वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकून घेऊ. 2 ते 3 चमचे पाणी मी या ठिकाणी टाकून बॅटर एक वेळ छान मिक्स केलं आहे. नॉर्मली इडलीसाठी आपण जसं बॅटर तयार करतो त्यापेक्षा थोडंसं थिक आपल्याला हे बॅटर घ्यायचं आहे, जेणेकरून आपली इडली छान होईल. अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा सोडा टाकून हे एक वेळ मिक्स करून घ्यायचं आहे. सोड्यामुळे आपली इडली छान स्पंची होते, फुगली जाते. आता इडली प्लेटला छान तेल लावून घेऊ, जेणेकरून आपली इडली इझिली निघेल, भांड्याला चिपकणार नाही. मी या ठिकाणी प्लेटला छान तेल लावून घेतलंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपाचा वापर करू शकता. आता यामध्ये हे बॅटर टाकून घेऊ आणि थोडंसं हाताने असं हलवून घेऊ, जेणेकरून बबल असतील तर ते निघून जातील. मी या ठिकाणी इडली पात्रामध्ये 1 इंच पाणी टाकून त्यामध्ये लिंबू टाकून घेतलं, जेणेकरून भांडं आतमधून काळं होत नाही. इडली पात्रामध्ये पाणी खूप नाही घालायचं आहे, नाही तर ते इडलीवर येतं आणि इडली ओलसर होते. इडली प्लेट भांड्यात ठेवून 15 ते 20 मिनटं वाफवून घेतल्या. आता 15 ते 20 मिनटं झालेत. या ठिकाणी आपली इडली छान टम्म फुलली. आपल्याला हे भांड्यामध्ये 5 मिनटं ठेवून घ्यायचं आहे, नंतर बाहेर काढून 5 मिनटं गार करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली इडली छान झाली आहे. तुम्ही बघू शकता तेल लावल्यामुळे इडली इझिली भांड्यामधून निघती आहे. छान स्पंची अशी इडली झाली आहे आणि जाळीसुद्धा छान आली आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. छान स्पंची आणि जाळीदार अशी आपली इडली तयार आहे. खूप झटपट अशी इडली तयार होते. आता आपण ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करू.
खूप छान जाळीदार अशी इडली तयार आहे. मी एक इडली तुम्हाला या ठिकाणी तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता छान स्पंची झाली आहे आणि हाताने अशी दाबली तरी स्पंज पुन्हा त्याच्या आहे त्या आकारात येतो आहे. या ठिकाणी आपली उपवासाची इडली तयार आहे. तुम्हाला आजची recipe कशी वाटली ही कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.